नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत misal pav. तर मिसळपावसाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे मी घेतले आहे दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, आलं लसूण, कढीपत्ता, एक चमचा बेसन आणि मोड आलेली matki. तर इथे आपण मटकीमध्ये एक चमचा मीठ आणि थोडी हळद टाकून एक शिट्टी करून घेणार आहोत. तर एक शिट्टी झाली आहे, तर आपण बघू शकता matki छान शिजली आहेत. तर इथे आपण फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी मी घेतला आहे जिरे, मोहरी, हिंग, त्यानंतर खडे मसाले, कढीपत्ता आणि कांदा. नंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत आलं लसूणची पेस्ट. हे छान परतायचं. नंतर यामध्ये आपण मिसळ मसाला, काश्मीरी लाल मिरची, गरम मसाला, धनेपूड आणि हळद टाकून हे थोडं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घेतलेले एक चमचा बेसन ॲड करायचं. नंतर यामध्ये मी टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती यामध्ये ॲड करायची आणि यामध्ये थोडं मीठ ॲड करायचं, म्हणजे टोमॅटो छान शिजतो. मीठ आपण उकडण्यासाठी पण टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ कमी वापरायचं. तर इथे टोमॅटो छान शिजल्यानंतर आपण यामध्ये उकडलेली matki ॲड करून छान एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची, यावर झाकण ठेवून. तर इथे मी झाकण ठेवून एक उकळी येईपर्यंत matki छान शिजवून घेतली आहे. त्यावर आपण हिरवी कोथिंबीर टाकून एक मिनिटभर शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता एक मिनिटानंतर मिसळ छान रेडी आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण सर्व करणार आहोत. तर इथे आपण आधी म घट्ट फक्त matki घ्यायची, त्यावर फरसाण, थोडा कांदा आणि नंतर आपण यावर कट ॲड करणार आहोत. तर तुम्हीही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.